नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण आज पाहणार आहोत की महावितरणकडून कुसुम सोलार अंतर्गत महाराष्ट्र शासनाने एक नवीन GR काढला आहे. या GRनुसार शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आत्ता सध्या लाईट नाही आहे किंवा ज्यांनी महावितरणकडे एक DP योजना किंवा लाईटसाठी अर्ज केला आहे त्यांना आता सोलार जे आहे ते लाईटऐवजी कृषी पंपसाठी जे सोलार आहे कुसुम सोलार योजनेकडून 2 लाख पंप जे आहेत ते देण्यात येणार आहेत. तर याच पंपासाठी ऑनलाईन अर्ज करायचा, यासाठी पात्रता काय आहे, कागदपत्र काय लागतील आणि 3 HP, 5 HP व 7.5 HPसाठी कोटेशन किती लागणार आहे आणि हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला सोलार पंप कधी मिळेल ही माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी सखाराम डासाळकर नेहमीप्रमाणे माहिती कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व असेच जे काही नवीन नवीन अपडेट असतात मी आपणापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी तुम्ही साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा ज्यांना कुसुम सोलार योजने थ्रू सोलार घ्यायचे आहे. तर मित्रांनो, कसलाही विलंब न करता मग आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण आता येथे स्टार्ट करूया. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी महावितरणकडे AI form म्हणजेच नवीन वीज मागणी अर्ज भरलेला आहे आणि त्यांना तुमचा कंझ्युमर नंबर असतो तो 16 किंवा 12 अंकी असेल तो आलेला आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना लागू आहे. किंवा जर तुम्ही नवीन अप्लाय करणार आहात तर त्याच्या तुमच्यासाठी सुद्धा ही योजना जी आहे ती लागू आहे. तर यामध्ये दोन प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. एक तर तुम्ही नवीन कोटेशन घेण्यासाठी अर्ज करा महावितरणकडे, किंवा जर तुम्ही मागच्या 2 वर्षामध्ये अगोदर नवीन कोटेशन घेण्यासाठी म्हणजेच शेतीमधील वीज पंप घेण्यासाठी अर्ज केला असेल तर तुम्हीसुद्धा येथे पात्र आहात. तर आपण या दोन्ही प्रोसेस ज्या आहेत त्या आज येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, अगोदर आपण पाहूया की नवीन कनेक्शन घेण्यासाठी काय करावं लागते. तर मित्रांनो, पहिली स्टेप आहे नवीन कनेक्शन घेण्यासाठी तुम्हाला जी कागदपत्र लागतात म्हणजे जे डॉक्युमेंट्स लागतात, तर त्यामध्ये तुम्हाला सर्वात पहिले तुमचे आधार कार्ड लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जमिनीचा सातबारा लागेल, ज्या सातबारावर तुम्हाला विहीर, बोर किंवा कॅनेल याची जी नोंद आहे ती असणे गरजेचे आहे आणि तुमची जमीन जी आहे ती 1 एकरपेक्षा जास्त असणे गरजेचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कुठल्याही एका कॉन्ट्रॅक्टदारकडून जे की लाईटचे काम करतात, वीज वितरण कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्टदार जे असतात त्यांचा तुम्हाला टेस्ट रिपोर्ट लागेल आणि AI म्हणजेच वीज मागणी अर्ज असतो तो मागणी अर्ज लागेल आणि तुमचा एक फोटो तुम्हाला इथे लागेल. मित्रांनो, परत एकदा सांगतो, सातबारा, Test report, bank passbook, तुमचे आधार कार्ड आणि एक पासपोर्ट फोटो. ही कागदपत्र तुम्हाला इथे दाखवतो बघा. ही सर्व कागदपत्र तुम्हाला घ्यायची आहेत आणि ही कागदपत्र घेऊन तुम्हाला महावितरणच्या वेबसाईटवर जायचे आहे. या प्रकारे ती वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे AI म्हणजेच नवीन कनेक्शनसाठी जो अर्ज आहे तो करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला कृषी निवडून ज्या प्रकारे तुम्ही नॉर्मली नवीन फॉर्म भरता तोच फॉर्म जो आहे तो तुम्हाला भरायचा आहे. तर चला मग हा फॉर्म कसा भरायचा हे आपण पाहूया आणि तो पाहिल्यानंतर तुम्हाला समोरची प्रोसेस काय आहे, जर तुमच्याकडे कंझ्युमर नंबर असेल, जी दुसरी स्टेप आहे ती काय आहे ती आपण त्यानंतर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ हा थोडा मोठा होऊ शकतो तरी पण पूर्ण व्हिडिओ पहा व अर्ध्या व्हिडिओनंतर तुम्हाला कुसुम सोलारमध्ये तुमचे महावितरण कसे कन्वर्ट करायचे हे पण मी तुम्हाला दाखवतो आणि तुमच्याकडे जर लिंक नसेल तर ती लिंक पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो. तर चला मग ऑनलाईन कसा भरायचा हे पाहूया. वेब ब्राउझरवर यायचे आणि येथे आल्यानंतर नवीन कनेक्शन फॉर फार्मर हा जो कीवर्ड आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. तुमची स्पेलिंग चुकली तरी चालते, काहीही घाबरायचं कारण नाही. तुम्हाला वेबसाईट जी आहे ती ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तर पहा, त्यानंतर तुम्हाला न्यू कनेक्शन फार्मर लाईट या प्रकारचा कीवर्ड गुगलवर आला आहे तो सर्च करा. यानंतर तुम्हाला नवीन connection request AI application form instruction and filling form he G website आहे ती दिसेल. mahadiscom.in या वेबसाईटवर तुम्हाला जायचे आणि नवीन कनेक्शन रिक्वेस्टचा फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. तर चला आपण त्यावर क्लिक करूया. बघा, A1 application form येथे ओपन झाला आहे. हा फॉर्म तुम्हाला ओपन करायचा आहे. इथे तुम्हाला नॉन इंडिव्हिज्युअल, त्यानंतर इंडिव्हिज्युअल, त्यानंतर ॲग्रिकल्चर आणि त्यानंतर तुम्हाला बल्क कनेक्शन आणि नंतर तुम्हाला इलेक्ट्रिक कनेक्शन. तर आपल्याला इथे शेतीविषयक अर्ज करायचा आहे, त्यामुळे आपण ॲग्रिकल्चर हे जे ऑप्शन आहे ते घेणार आहोत. ॲग्रिकल्चर या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. त्यानंतर तुम्हाला click here to download format for social recognise bond, तर तुम्हाला क्लिक here या बटनवर क्लिक करून हे जे काही मॅटर आहे हे तुम्हाला बॉन्डवर टाईप करून म्हणजे तुम्हाला हे कॉपी करून तुम्हाला बॉन्डवर प्रिंटआउट करायचे आहे. जर तुमची MSEBमध्ये लिंक असेल तर तुम्हाला बॉन्ड घ्यायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट हा फॉर्म पेनाने भरा, तुमची सही करा व दोन जे तुमचे साक्षीदार आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्हाला कंट्रोल पी करून याची डायरेक्ट प्रिंट काढून ती पूर्ण स्वच्छ अक्षरामध्ये भरून तुम्हाला ज्यावेळेस तुमचा फॉर्म कंप्लीट होईल, डॉक्युमेंट्स अपलोडचे ऑप्शन येईल, तेथे तुम्हाला हा फॉर्म अपलोड करायचा आहे. तर चला मी हा फॉर्म अगोदर प्रिंट करून घेतो आणि भरून ठेवतो. मला लागणार आहे, तुम्हाला पण लागणार आहे. त्यानंतर नवीन वीज जोडणी या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला किती HP हवा आहे, 3 HP, 5 HP किंवा 7.5 HP म्हणजे 7.5, जी HP तुम्हाला हवी आहे म्हणजे तुम्हाला जेवढा मोठा पंप लागेल, ज्या HPचा तुम्हाला पंप आहे तो आकडा इथे टाका आणि सबमिट या बटनवर सिम्पली क्लिक करा. त्यानंतर ओके, आपला अर्ज 5 HP कृषी पंपासाठी करत आहोत, खात्री करा आणि ओके करा. त्यानंतर पारंपरिक ऊर्जा पुरवठा या बटनवर क्लिक करा.
किंवा सौर ऊर्जा हे पण ऑप्शन इथे आहे, पण आपल्याला पारंपरिक ऊर्जावरच क्लिक करायचे आहे, सौर ऊर्जावर क्लिक करायचे नाही. त्यानंतर 1 नंबरचे जे ऑप्शन आहे ते आपल्याला घ्यायचे आहे, ते तुम्ही वाचून पहा. त्यानंतर मला अटी व शर्ती मान्य आहेत या चेकबॉक्सवर क्लिक करा आणि त्या चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त सबमिट या बटनवर क्लिक करायचे आहे, इतरत्र कुठेही क्लिक करायचे नाही. बघा, पारंपरिक वीज पुरवठे अंतर्गत येणाऱ्या प्रत्यक्ष खर्च जे काही असेल ते वाचून ओके करा, परत एकदा ओके करा. त्यानंतर इंडिव्हिज्युअल म्हणजे तुम्ही स्वतः आहात की ऑर्गनायझेशन म्हणजे तुमचा ग्रुप आहे, तर इंडिव्हिज्युअल क्लिक करा. तर आता हा जो फॉर्म आहे तो आपल्याला भरायचा आहे. आजची डेट आली आहे. त्यानंतर फर्स्ट नेम म्हणजे संबोधा, तुम्ही मुलगा आहात, मुलगी आहात, स्त्री आहात की पुरुष आहात. त्यानंतर तुमचे पहिले नाव इथे टाईप करा. त्यानंतर तुमचे मिडल नेम म्हणजे तुमच्या वडिलाचे नाव टाका. त्यानंतर तुमचे आडनाव म्हणजे तुमचे लास्ट नेम टाका. खाली येथे तुमचे नाव येऊन जाईल. त्यानंतर तुमची कॅटेगरी निवडा, ओपन, OBC, SC, ST. जी तुमची कॅटेगरी म्हणजे जात आहे ती तुम्हाला इथे निवडणे गरजेचे आहे. त्यानंतर तुमचे जेंडर निवडा, मेल किंवा फिमेल ॲटोमॅटिक येऊन जाईल, पण तुम्ही एकदा कंट्री करून घ्या. त्यानंतर जनरल निवडा, जे काही क्लॅरिफिकेशन आहे ते जनरलच घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जवळच्या कृषी पंपासाठी जो अर्ज तुम्ही करत आहात त्या इलाक्यामधला जवळचा कृषी पंप म्हणजेच कंझ्युमर नंबर तुमच्या शिवारामध्ये म्हणजे तुमच्या गावातील जवळचा, तुमच्या जास्तीत जास्त जवळचा कंझ्युमर नंबर इथे तुम्हाला कंपल्सरी टाकावा लागणार आहे आणि तो टाकायचा आहे, तो तुम्हाला लागणार आहे, तो इथे टाका. तो टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर म्हणजेच गट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि गट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जो तुमचा एरिया म्हणजे तुमचे जे गाव आहे ते तुम्हाला काळजीपूर्वक येथे लिहायचे आहे, कारण यावरच तुमचा कृषी पंप म्हणजे सोलार पंप जो आहे तो बसणार आहे. त्याचा जो ॲड्रेस आहे तो बरोबर येणे गरजेचे आहे. तर चला आपण आपला सर्वे नंबर आणि एरिया इथे टाईप करूया. तर लँडमार्क किंवा स्टेट म्हणजे तुमच्या काही जवळपास रस्ता किंवा काही एखादे स्थळ आहे का, किंवा परत गावाचं नाव लिहा. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचा तालुका निवडा, त्यानंतर तुमचे जे काही गाव आहे ते गाव निवडा आणि ते गाव कोणत्या पोस्टमध्ये तुमचा जो पिनकोड आहे, तुमचे जे पोस्ट ऑफिस आहे ते निवडा. नंतर काळजीपूर्वक न चुकता तुमचा मोबाईल नंबर इथे टाईप करा, ज्यावर तुम्हाला OTP येणार आहे आणि हा तुमचा ॲप्लिकेशन नंबर पण येणार आहे. त्यानंतर कस्टमरचा किंवा तुमचा जो आधार नंबर आहे तो टाईप करा. त्यानंतर बिलिंग ॲड्रेस आणि तुमचा राहता ॲड्रेस जर सेम असेल तर एका छोट्याशा चेकबॉक्सवर क्लिक करा किंवा बिलसाठी तुमच्या घराचा ॲड्रेससुद्धा तुम्ही इथे खाली टाकू शकता. आपण सेम ॲड्रेस ठेवणार आहोत, छोट्या क्लिक करा. त्यानंतर ॲक्टिव्हिटी टाईप निवडा. ॲक्टिव्हिटी टाईपमध्ये तुम्हाला इथे आता ॲग्री निवडायचं आहे, ते एकच ऑप्शन आहे, ते तुम्हाला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर ॲक्टिव्हिटी ग्रुप टाईप इथे पण एकच ऑप्शन आहे PG, ते तुम्हाला निवडायचे आहे. त्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला ॲक्टिव्हिटी इथे 1 नंबरचे ऑप्शन घ्यायचे आहे, AG pump set. त्यानंतर तुम्हाला गो ग्रीन म्हणजे तुम्हाला ग्रीन सर्व्हिस हवी आहे का, यस ओर नो, आपल्याला नो ठेवायचं आहे. त्यानंतर 2 नंबरचे ऑप्शन ॲटोमॅटिकली नो आहे, ते नो ठेवा. त्यानंतर 2 नंबरचे ऑप्शन घ्या, प्रोव्हिजनल इस्टिमेंटल अल्गोरिदम फीस. त्यानंतर लँड टाईप घ्या, काय आहे तुमचा लँड शेअर आहे की स्वतःचा आहे, जर स्वतःचा असेल तर सेल्फ ओन. त्यानंतर तुमचा जी जमीन आहे, जे लँड आहे, एकरमध्ये टाकायचे, म्हणजे तुमची किती एकर तुमची जमीन आहे, 2 एकर, 3 एकर, 2.5 एकर, तर तुम्हाला हेक्टर न लेता एकरमध्ये जमीन येथे टाकायची आहे. काळजीपूर्वक परत एकदा ऐका, जमीन एकरमध्ये टाका. 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर. त्यानंतर बोर किंवा विहीर घ्या. जर तुमच्या इथे बोर असेल तर बोर, विहीर असेल तर विहीर. त्यानंतर रिव्हर, सीट टेबल, काही कॅनल असेल तर कॅनल. जे काही तुमच्या सातबारावर असेल ते कन्फर्म करा आणि तेच येथे टाका. जर बोर असेल तर बोर टाका, विहीर असेल तर विहीर टाका. त्यानंतर जर विहीर असेल तर ती किती फूट आहे, बोर असेल तर तो किती फूट आहे. त्यानंतर I have agree, तुमच्या गावाचे नाव येथे टाका आणि जनरेट OTP या बटनवर क्लिक करा. आणि जनरेट OTP या बटनवर क्लिक करण्या अगोदर तुमचा जो फॉर्म आहे तो अगोदर पाहून घ्या, असे माझे सजेशन आहे, कारण चुकणार नाही. त्यानंतरच जनरेट OTP या बटनवर क्लिक करा आणि OTP टाका. आणि OTP टाकल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला सेव्ह नावाचे बटन आहे, त्या बटनवर क्लिक करायचं आहे. Note your application ID, हा जो काही ॲप्लिकेशन ID तुम्हाला आला आहे तो तुमच्याकडे नोट म्हणजे तुमच्या फॉर्मवर लिहून ठेवायचा आहे, जो तुम्हाला भविष्यामध्ये कम्युनिकेशनसाठी लागणार आहे, ज्यावर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड असेल, तुमचे पेमेंट असेल किंवा तुमचा कन्वर्टचा जो फॉर्म आहे तो भरण्यासाठी लागणार आहे. हा कॉपी करून ठेवा आणि ओके करा. त्यानंतर तुम्हाला जे एस्टिमेट आहे ते अप्रुव्हलसाठी गेलं आहे, पण त्या अगोदर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करून जे काही तुमचे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला अगोदर सांगितले होते ते सर्व येथे अपलोड करायचे आहेत. तुमचा मोबाईल नंबर टाका आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर एकानंतर एक येथे तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स जे तुम्हाला लागू असतील ते अपलोड करायचे आहेत. सर्वात पहिले करस्पॉन्डिंग ॲड्रेस प्रूफ, तर तुम्हाला करस्पॉन्डन्स ॲड्रेस प्रूफमध्ये तुमची सातबारा अपलोड करायची आहे. 1 नंबरला सातबारा अपलोड करायची आहे. करस्पॉन्डिंग ॲड्रेसमधून सातबारा निवडा. त्यानंतर चूज फाईल करा आणि चूज फाईल केल्यानंतर तुमच्या डिरेक्टरीमध्ये म्हणजे तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा स्टोरेज जे काही तुम्ही कम्प्युटर किंवा जे काही वापरत आहात मोबाईल, त्या स्टोरेजमधून जी सातबारा आहे ती तुम्ही दोन प्रकारची सातबारा इथे अपलोड करू शकता. एक तर डिजिटल सातबारा जे तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरून मिळेल, ज्यावर तुमचे पेमेंट कटून तुम्हाला डिजिटल साईनवाली सातबारा मिळते, ती येथे अपलोड करू शकता. किंवा तुम्ही तलाठी साहेब म्हणजेच महसूल अधिकारी जो तलाठी असतो त्यांच्याकडे साईन केलेली सातबारा तुम्हाला येथे अपलोड करायची आहे. या दोन्हीपैकी एक सातबारा तुम्ही येथे अपलोड करू शकता, एक तर तलाठी सातबारा किंवा ऑनलाईन डिजिटल साईन केलेली सातबारा. त्यानंतर जर तुमची जमीन सामायिक असेल तर अदरमध्ये येऊन NOC upload करा किंवा बोर सामायिक असेल तर त्यासुद्धा बॉन्ड अपलोड करा. त्यानंतर सोशल रिस्पॉन्सिबिलिटी बॉन्ड जो आपण डाउनलोड केला होता सर्वात सुरुवातीला, तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तो जो स्कॅन केला असेल तेथून चूज फाईल या बटनवर क्लिक करून येथे अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा टेस्ट रिपोर्ट अपलोड करायचा आहे आणि टेस्ट रिपोर्ट अपलोड केल्यानंतर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सक्सेसफुली अपलोड झालेली आहेत. आता तुमचे सक्सेसफुली जे डॉक्युमेंट्स आहेत ते पूर्ण अपलोड झालेले आहेत. ते अपलोड झाल्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस दिसेल. या प्रकारे ॲप्लिकेशन नंबर जो तुम्हाला आला होता जो मी तुम्हाला कॉपी करायला सांगितला आहे तो येथे पेस्ट करा, कॅप्चर टाका आणि क्लिक here खालच्या साईडला बटन आहे यावर क्लिक करा. तुम्हाला परत एक OTP येईल तुमच्या मोबाईलवर, तो OTP आलेला असेल तो OTP तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे, म्हणजेच एंटर करायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला जो इंटरफेस म्हणजे जो तुमचा फॉर्म आहे तो पूर्ण फॉर्म तुम्हाला इथे डिस्प्ले होईल, म्हणजेच दिसेल. त्या फॉर्मचे तुम्हाला कंट्रोल P, तुमच्या कीबोर्डचा कंट्रोल P जो कीवर्ड असतो तो दाबून या पेजची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. आणि ती प्रिंट काढल्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत सर्वच्या सर्व डॉक्युमेंट्स कागदपत्र तुम्हाला घेऊन तुमच्या जवळच्या MSCBमध्ये जायचे आहे. बघा, मी इथे कंट्रोल P केलेलं आहे आणि प्रिंटआउट काढत आहे. तुम्हाला तुमच्या फॉर्मची प्रिंटआउट काढायची आहे. आणि प्रिंटआउट काढल्यानंतर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं आणि परत एकदा सांगतो, प्रिंटआउट काढल्यानंतर पूर्ण डॉक्युमेंट्स तुमचे जे असतील ते तुमचा महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचा जो मागणी अर्ज तुम्ही घेतला होता तुमच्या कॉन्ट्रॅक्टरकडून, तो मागणी अर्ज सोबत जो टेस्ट रिपोर्ट त्यांनी तुम्हाला भरून दिलेला आहे तो टेस्ट रिपोर्ट, तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स इथे अपलोड केली होती ती सर्व डॉक्युमेंट्स आणि तुमचा प्रिंट काढलेला ॲप्लिकेशन फॉर्म हा घेऊन तुम्हाला तुमच्या हेल्परकडे जायचं आहे. म्हणजेच हेल्पर म्हणजे लाईनमॅन, आणि लाईनमॅनकडून तुम्हाला तुमचा सर्वे करायचा आहे. म्हणजे तुमच्या शेतामध्ये लाईट जी आहे ती 311, एकदा सांगतो 311 मीटरमध्ये अंतर जे आहे लाईटचे आणि तुमच्या विहिरीचे किंवा बोरचे असायला हवे. जर नसेल तर हेल्पर किंवा लाईनमॅनकडून लिहून घ्या. परत एकदा सांगतो, 311 मीटरच्या कमी अंतर असल्यास अर्ज सबमिट होत नाही. 311पेक्षा जास्त जे अंतर आहे ते तुम्हाला लागते, ते तुम्हाला तुमच्या लाईनमॅन आणि हेल्परकडून लिहून घ्यायचे आहे. आणि ते घेतल्यानंतर तुमच्या जवळच्या MSCBमध्ये तुम्हाला हा अर्ज जो आहे तो दाखल करावा लागणार आहे. आणि तुमच्या इंजिनियरकडून, जो तुमच्या विभागासाठी इंजिनियर असेल त्या इंजिनियरकडून तुम्हाला एस्टिमेट म्हणजे तुमचे कोटेशन जे की 3 HPसाठी आणि 5 HPसाठी 11,643 रुपये आहे, त्याची जी पावती आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. परत एकदा सांगतो, 11,643 रुपयाची पावती आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. ऑनलाईन पेमेंट तुम्हाला भरायचे आहे. ऑफलाईन पेमेंट MSCBमध्ये भरू नका. तुम्हाला ऑफलाईन पेमेंट भरल्यानंतर 5 दिवस वेट करावा लागतो. ऑनलाईन पेमेंट भरल्यानंतर तुम्हाला फक्त 3च घंटे जे वेट आहे तो करावा लागणार आहे. तर आता ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर आपण 3 घंटे वेट करूया आणि वेट केल्यानंतर पुढची प्रोसेस काय हे मी तुम्हाला आता इथे दाखवतो. तर मित्रांनो, ही प्रोसेस होती MSCBकडे नवीन कोटेशन भरण्यासाठी अर्ज कसा करायचा. तर आता आपण शेतीच्या नवीन कनेक्शनसाठी MSCBकडे कोटेशन जे आहे ते भरलेलं आहे, जो अर्ज आहे तो केलेला आहे. तर आपल्याला काही दिवसामध्ये जे वीज कनेक्शन आहे ते मिळेल. पण आपल्याला आता वीज कनेक्शन नको आहे, आपल्याला महावितरणकडून कुसुम सोलार योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत जे सोलार पंप आहे ते देण्यात येत आहेत. तर आपल्याला ते सोलार पंप हवा आहे, त्यासाठी आता आपल्याकडे आपण पेमेंट केलेला आहे आणि आपला जो कंझ्युमर नंबर आहे, म्हणजे जो आपला मीटर नंबर आहे तो आलेला आहे. आता या मीटर नंबरवर, या कंझ्युमर नंबरवरच पुढचा जो सोलारचा फॉर्म आहे तो कसा भरायचा आणि त्याचे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आणि ही प्रोसेस काय आहे हे आपण आता व्हिडिओच्या दुसऱ्या स्टेपमध्ये येथे आपण आता पुढे पाहूया. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, सुरुवातीला सांगितलं होतं त्याप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करा व हा व्हिडिओ तुमच्या गरजू शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला मग आपण आता आपल्या महावितरणचा जो कंझ्युमर नंबर आहे तो आलेला आहे, तो सोलारमध्ये कसा कन्वर्ट करायचा, त्याची वेबसाईट कोणती आहे हे आपण आता इथे पाहूया. पहा, येथे आल्यानंतर तुम्हाला आता मी एक वेबसाईट दाखवतो, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, kusumbeneficial.mahadiscom आणि योजना कंपाऊंड बी ही वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून डायरेक्ट ओपन करा. हा URL खूप मोठा आहे, तुमच्याकडून चुकू शकतो. येथे आल्यानंतर तुम्ही पैसे भरून प्रलंबित ग्राहक आहात का, तर तुम्हाला यस करायचं आहे आणि जो आपला कंझ्युमर नंबर म्हणजे जो आपला कस्टमर नंबर आलेला आहे 5354ची सिरियल आहे, तो कस्टमर नंबर कंझ्युमर नंबर येथे टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर तुम्हाला एक छोटासा फॉर्म ओपन होईल. तो फॉर्म आणि तुम्ही जी महावितरणचा फॉर्म भरताना भरलेली इन्फॉर्मेशन जी माहिती होती ती सर्व माहिती जशाच तशी तुम्हाला इथे दिसेल. ती माहिती बरोबर आहे का पहा आणि त्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला तुमचे गाव निवडायचे आहे. गाव न चुकता काळजीपूर्वक तुम्हाला निवडायचे आहे. जर तुमचे गाव चुकल्यास पूर्ण फॉर्म तुमचा चुकू शकतो आणि तुम्हाला ना हरकत जी काही परेशानी आहे ती होऊ शकते. त्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP करा. तुम्हाला एक OTP येईल. OTP गेल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो कन्वर्ट होईल आणि परत एक OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला MMID मिळेल आणि पासवर्ड मिळेल, तो तुम्हाला टाकून लॉग इन करायचा आहे. तर चला लॉग इन केल्यानंतरचा फॉर्म दाखवा.
लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून आपण लॉग इन करूया आणि आपला जो अर्ज आहे तो कंप्लीट करूया. आता आपण लॉग इन झालो. लॉग इन झाल्यानंतर बघा, तुमचा अर्ज complete for your go ahead या बटनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा अर्ज कंप्लीट करायचा आहे आणि जी माहिती आहे ती स्टेप बाय स्टेप 10 स्टेपमध्ये मित्रांनो, ही माहितीचे जे 8 स्टेप आहेत त्या पूर्ण स्टेप तुम्हाला करायचे आहेत. बघा, one by one application for new Garad, त्यानंतर personal and land detail of applicant, applicant resident address, त्यानंतर irrigation source, crop insurance, require pump detail, bank detail, scan upload documents असे 8 स्टेप आहेत. त्या पूर्ण स्टेप तुम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि पूर्ण स्टेप पूर्ण केल्यानंतर I have declare आणि सबमिट ॲप्लिकेशन फॉर्म या बटनवर क्लिक करायचं. चला आपण आता स्टेप बाय स्टेप एकानंतर एक पूर्ण स्टेप कंप्लीट करूया. नंतर व्ह्यू केल्यानंतर तुमच्याकडे डिझेल पंप आहे का, आपण नो केलं होतं, त्यामुळे ही माहिती आपल्याला एडिट करायची गरज नाही. चला 2 नंबरच्या टॅबवर आपण जाऊया. व्ह्यू या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्ह्यू बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर जो आहे तो ॲटोमॅटिकली आला आहे आणि तुमचा जो ॲड्रेस आहे तो पण ॲटोमॅटिकली येथे येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमचा गट नंबर एंटर करावा लागेल. गट नंबर एंटर केल्यानंतर तुमचा जो टाईप आहे म्हणजे होल्डर आहे, तुम्ही स्वतः मालक आहात की तुमची जमीन सामायिक आहे ते घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला तुमचा गट नंबर टाकायचा आहे आणि गट नंबर टाकल्यानंतर तुमच्या गट नंबरमध्ये जी नावं आहेत ती पूर्ण नावं दिसतील, त्यामध्ये तुमचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा लँड येथे ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचे नाव, तुमच्या वडिलाचे नाव, आडनाव टाकायचं आहे. तिने टाकून तुम्हाला मेल किंवा पुरुष हे करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर येथे आलेला असेल. मोबाईल नंबर आल्यानंतर तुम्हाला तुमची कास्ट घ्यायची आहे आणि ईमेल ID टाकायचा आहे आणि सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. तर मी अर्धी माहिती अगोदर भरल्यामुळे सेव्हचा ऑप्शन येत नाही आहे. तुम्हाला सेव्ह या बटनवर क्लिक करून तुमची माहिती पूर्णपणे सेव्ह करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस क्लिक करायचा आहे. ॲड्रेस व्ह्यू अँड एडिट येथे आल्यानंतर तुम्हाला तुमचा हाऊस नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचे नाव निवडायचे आहे आणि तुमचा पिनकोड टाकायचा आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर अगोदरच ॲटोमॅटिकली येथे आलेला आहे. सबमिट केल्यानंतर बघा अशा प्रकारे your sure म्हणजेच माहिती तुमची सेव्ह झालेली आहे. चला नेक्स्ट आपण इरिगेशन सिस्टम म्हणजेच व्ह्यू आणि तुमच्या शेतामध्ये इरिगेशनचा कोणता ऑप्शन आहे, विहीर किती फूट विहीर आहे, तर विहीरचा जी तुमची साईज आहे ती साईज तुम्हाला ते टाकायची आहे. त्यानंतर इरिगेशनचा मोड घ्यायचा आहे, म्हणजेच तुषार ठिबक आहे की पारंपरिक आहे आणि परत एकदा सबमिट या बटनवर क्लिक करून सेव्ह करायचं आहे. त्यानंतर क्रॉप डिटेल व्ह्यू आणि एडिट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खरीप घ्यायचा आहे आणि खरीपमध्ये तुमच्या शेतामध्ये किती पिकं आहेत तो नंबर टाकायचा आहे. त्यानंतर रब्बी घ्यायचा आहे आणि तुमच्या शेतामध्ये किती पीक आहे ते टाकून तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट आणि ओके. तर बघा अशा प्रकारे आपले आता 5 स्टेप कंप्लीट झाले आहेत. त्यानंतर रिक्वायर पंप डिटेल, तुम्हाला कोणता पंप म्हणजेच किती HPचा पंप पाहिजे, कोणता पाहिजे, व्ह्यू आणि एडिट या बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो हा टॅब घेता वेळेस खूप महत्त्वाचे आहे की तुमच्या इथे म्हणजेच तुमच्या जिल्ह्यामध्ये डिझेल पंप अवेलेबल आहे म्हणजे सोलार पंप अवेलेबल आहे की नाही ही माहिती आपल्याला कळणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला पंप पाण्यातला हवे की पाण्याबाहेरील हवा तो घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे 2 ऑप्शन आहेत जे की ॲटोमॅटिकली येतील. त्यानंतर तुम्हाला किती HPचा पंप घ्यायचा आहे, तर आपण सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे 3 HPचा पंपचा कोटा जो होता तो अवेलेबल होता तो घेऊया. आणि त्यानंतर तुम्हाला 3 HPसाठी जे पेमेंट आहे ते पेमेंटचा आकडा इथे आला आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करून तुम्हाला माहिती सबमिट करायची आहे.
पण आपली जी जमीन आहे ती ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यामध्ये कोटा अवेलेबल नसल्यामुळे फॉर्म सबमिट होत नाही आहे. जर कोटा अवेलेबल असेल तर तुमचा डायरेक्ट फॉर्म सबमिट होणार आहे. चला, त्यानंतर आता आपण बँकेचे डिटेल अपडेट करूया. व्ह्यू या बटनवर क्लिक करायचं आहे आणि एडिट या बटनवर क्लिक करून तुम्हाला तुमच्या बँकेचे डिटेल येथे अपडेट करायचे आहे. एक नंबरला तुम्हाला बँक अकाउंट नंबर, तुमचा जो बँकेचा अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या पासबुकवर जे तुमचे नाव आहे जशास तसे नाव तुम्हाला इथे एंटर करायचे आहे, अकाउंट होल्डर नेम. त्यानंतर तुमचे अकाउंटचा टाईप घ्यायचा आहे, म्हणजेच तुमचे अकाउंट कोणत्या टाईपचे आहे, सेविंग आहे की करंट आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा IFSC code घ्यायचा आहे आणि IFSC code टाकल्यानंतर तुमच्या बँकेचे नाव, तुमचा MIC code, तुमच्या बँकेची शाखा आणि तुमचा ब्रांच येथे आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक करून तुमच्या जी बँकेची डिटेल आहे ती बँकेची डिटेल तुम्हाला अपडेट करायची आहे. मी बँक अकाउंटमध्ये 1234 टाकत आहे. तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर टाकून सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. आता लास्ट स्टेप आहे scan and upload documents, view आणि एडिट. सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या एक नंबरच्या ब्लॉकमध्ये बघा सातबारा तुम्हाला अपडेट करायचे आहे. तुमच्या सातबारावर विहीर तुमची असणे गरजेचे आहे, म्हणजे जे तुम्ही स्रोत अगोदर निवडला होता तो स्रोत तुमच्या सातबारावर असणे गरजेचे आहे. चूज फाईल आणि तुमची सातबाराची PDF तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर बघा, मी सातबारा जागी एक्झाम्पलसाठी काहीतरी अपलोड करताय, तुम्हाला तुमची सातबारा इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर आधार कार्ड, तुम्हाला तुमचे आधार कार्ड येथे अपलोड करायचे आहे. आधार कार्ड अपडेट करते वेळेस तुम्हाला your Aadhaar card is not valid असा मेसेज येईल, पण तुम्हाला घाबरून जायचं नाही, फक्त ओके या बटनवर क्लिक करायचे, तुमचे आधार कार्ड ऑटोमॅटिकली येथे येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा कॅन्सल चेक किंवा तुमच्या बँकेचे पासबुक ज्यावर तुमचा फोटो आणि बँकेचा स्टॅम्प असणे गरजेचे आहे तो येथे अपलोड करायचा आहे. सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक. त्यानंतर तुम्हाला तुमचा पासपोर्ट फोटो म्हणजेच तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो येथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला तो सिलेक्ट करून ओपन या बटनवर क्लिक करायचं आहे. तर चला, आपले डॉक्युमेंट्स आता सर्व अपलोड झाले आहेत. आप सबमिट या बटनवर क्लिक करून ओके करूया आणि आपला जो फॉर्म आहे तो आता पूर्ण कंप्लीट झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि जे चेक बॉक्स आपण डिक्लेरेशन आहे तो क्लिक करून तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशन फॉर्म या बटनवर क्लिक करून तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे आणि तुम्हाला प्रिंटचे ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायचे आहे. बघा, डाउनलोड ॲप्लिकेशन फॉर्मसाठी जे ऑप्शन आहे ते आलेले आहे, यावर क्लिक करून तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट डाउनलोड करायची आहे आणि त्याची तुमच्याकडे प्रिंटआउट काढून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये त्या प्रिंटची गरज लागणार आहे.
तर मित्रांनो, या प्रकारे महावितरणकडून कुसुम सोलार योजनेसाठी जे अर्ज आहेत ते 2 लाख अर्ज जे आहेत ते म्हणजे जे 2 लाख पंप आहेत ते बसवण्यात येणार आहे. त्यासाठी जी प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे. तर या प्रकारे जी प्रोसेस आहे ती तुम्हाला करायची आहे. आणि आता ही प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला जे पुढचे पेमेंटचे ऑप्शन आहे, म्हणजे जे अप्रुव्हल आहे, ते तुम्हाला SMSद्वारे कळवण्यात येईल. म्हणजे तुम्ही जो मोबाईल नंबर येथे टाकला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक SMS येईल. त्या SMSवर पेमेंटसाठी तुम्हाला एक ॲप्लिकेशन म्हणजे जे अँड्रॉइड ॲपची जी लिंक आहे ती येणार आहे आणि ते ॲप तुमच्या फोनमध्ये तुम्हाला तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहे आणि त्यामधून तुमच्या जागेचा, तुमच्या विहिरीचा किंवा तुमच्या बोरचा तुम्हाला सर्वे करायचा आहे. आणि सर्वे केल्यानंतर जे काही तुमचे सोलारचे कोटेशन आहे ते तुम्हाला कोटेशन भरायचे आहे आणि कोटेशन भरल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे ते तुमच्या महावितरणकडे जाईल, म्हणजे तुमचा जो हेल्पर लाईनमॅन आहे त्यांच्याकडे जाईल, जो इंजिनियर आहे त्यांच्याकडे जाईल आणि त्यांचा परत एकदा तुम्हाला जो तुम्ही सुरुवातीला सर्वे केला होता त्या प्रकारे परत एकदा जो सर्वे आहे तो सोलारचा सर्वे करायचा आहे. आणि त्यांनी सर्वे केल्यानंतर तुम्ही जी कंपनी पेमेंट भरल्यानंतर निवडली होती त्या कंपनीचे जे एम्प्लॉई म्हणजे जे काही कंपनीचे कर्मचारी असतील ते इंजिनियर तुमच्या इथे येतील आणि कुसुम सोलार योजना जी महावितरणकडून चालू आहे त्याचा जो कृषी पंप आहे, जो सोलार पंप आहे तो बसवण्यात येईल, म्हणजे तो इन्स्टॉल करण्यात येईल आणि तुमचा जो कृषी पंप घेण्याचा अर्ज आहे येथे कंप्लीट होईल. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवीन नवीन कंटेंट आम्ही दररोज आणत असतो व नवीन इन्फॉर्मेशन जी आहे ती आम्ही व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन इन्फॉर्मेशनवर.